Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. आज दिनांक बावीस जून दोन हजार चोवीस रोजी शनिवारी सकाळी नाशिक शहरातील निनामी बसस्थानकासमोर पंचवटी राजवाडा परिसरातील दलित बांधवाविषयी आक्षेपार्ह मजकूर छापलेले पत्रक घराबाहेर टाकण्यात आल्याने पंचवटी परिसरात तणाव निर्माण झाला होता. मात्र पोलिसांनी तात्काळ कारवाई केल्याने व परिस्थिती सुयोग्य तऱ्हेने हाताळल्याने तणाव निवळला. या प्रकरणी पंचवटी पोलीस ठाण्यात संशयिताविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून संशयित आरोपी अमोल चंद्रकांत सोनवणे यास अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार समाजात तेढ निर्माण करणारा आक्षेपार्ह पत्रके टाकण्यात आल्याची बातमी वाऱ्यासारखी नाशिक शहरातील पंचवटी शहरात पसरली. त्यानंतर शंभर ते दीडशे नागरिकांनी पंचवटी पोलीस ठाण्यात मोर्चा नेला. हे कृत्य करणाऱ्या संशयिताचा तातडीने शोध घेऊन त्याला अटक करण्याची मागणी जमावाने केली. आक्रमक आंदोलनाची घोषणा करीत पोलीस ठाण्यासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आलं. त्यानंतर दिंडोरी रोड येथे रास्ता रोको करण्यात आला. दिंडोरी नाका येथेही ठिय्या आंदोलन करण्यात आलं. आंदोलन दिवसभर सुरू होतं. पंचवटी त्यामुळे पंचवटी, कारंजा, आडगाव नाका, दिंडोरी नाका, पेठ नाका, निनामी येथील संपूर्ण वाहतूक ठप्प करण्यात आली होती. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर पंचवटी परिसरात चूक चोख ब आंदोलनाच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर पंचवटी परिसरात चोख पोलीस पोलीस बंदोबस्त टाकण्यात आला होता. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर पंचवटी परिसरात चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला होता, तर परिसरातील त्यांना संपूर्ण शांतता होती. तसेच भा तसेच या भागातील दुकानेही बंद करण्यात आली होती. या प्रकारामागे दोन समाजामध्ये जातीय तेढ निर्माण करण्याचा उद्देश होता का, याबाबत पोलीस तपास करीत आहे. त्यामुळे नागरिकांनी कोणत्याही अफवावर विश्वास न ठेवता शांतता राखावी. तसेच या संदर्भात अशा कोणत्याही अप आक्षेपार्ह व चुकीच्या पोस्ट सोशल मीडियावर टाकू नये असे आवाहन करताना असे कृत्य केल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येईल असा इशाराही पोलिसांनी दिला.
पोलीस उपआयुक्त डॉक्टर किरण चव्हाण, माजी महापौर अशोक दिवे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड तसेच रिपब्लिकन पार्टी ऑफ आठवले गटाचे Prakash Londhe, Arjun Pagare, Republican Party of India Kawade गटाचे शशी उनवणे, वंचित बहुजन आघाडीचे पवन पवार, बहुजन समाज पार्टी भीम ब्रिगेडचे कविता पवार, रवींद्र दोंदे, शंकर हिरे, निलेश अल्हाटे, दिनेश उनवणे, माजी आमदार वसंत गीते, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे शहराध्यक्ष रंजन ठाकरे, माजी नगरसेवक राजेंद्र बागुल, किशोर घाटे, काँग्रेसचे शहराध्यक्ष आकाश छाजड यांनी आंदोलनस्थळी उपस्थित राहून संतप्त आंदोलकांना शांततेचे आवाहन केलं. सेवानिवृत्त सहाय्यक पोलीस उपायुक्त दिनेश बर्डेकर यांनी हे प्रकरण हाताळताना आंदोलकाशी संवाद साधत नाशिक शहरात कायदा व सुव्यवस्था बिघडणार नाही याकरिता मध्यस्थीची भूमिका बजावली. या मध्यस्थीला यश आल्याने पोलिसांनी सुटकेचा निश्वास सोडला. पोलीस नाशिक पोलीस आयुक्तालयामार्फत शांततेचे आवाहन करताना या प्रकरणाचा खुलासा करणारी पत्रक प्रसिद्ध करण्यात आलं आहे. संबंधित पत्रकावर छापण्यात आलेल्या फोटोमधील व्यक्तीचा व प्रकरणाशी काहीही संबंध नसल्याचं तपासात निष्पन्न झाल्याने पोलिसांनी या पत्रकातून स्पष्ट केलं आहे. तसेच या प्रकरणातील मुख्य संशयिताने टाकलेल्या पत्रकाराच्या माध्यमातून दोन समाजामध्ये जातीय तेढ निर्माण करणे हा उद्देश नसून पत्रा कव्हर, नाव व फोटो असलेल्या व्यक्तीशी असलेले वादात संबंधित व्यक्तीचा त्रास व्हावा या हेतूने पत्रके काढून तयार करून छापून ती टाकण्यात आल्याचेही पोलिसांनी स्पष्ट केलं. अशी माहिती नाशिक जिल्हा प्रतिनिधी मुक्ताराम बागुल यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.